बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर उमदी गावानजीक MU high school and junior कॉलेजच्या मैदानाच्या बाजूला ट्रक पलटी झालेला आहे. आयसर टेम्पोने समोरून कट मारल्याने ट्रक चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक बाजूच्या असणाऱ्या गटारमध्ये पलटी झालेला आहे आणि यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. चालक आणि वाहक दोघे देखील या ठिकाणी बचावलेले आहेत. ही दुर्घटना रविवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. भरूच गुजरातमधून प्लास्टिक भरून धारवाडकडे जात असणारे ट्रक क्रमांक KA 32 D 0741 या ट्रकला समोरून येणाऱ्या आयसर टेम्पोने या ठिकाणी कट मारलेला आहे आणि असणाऱ्या ट्रक वरील चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक बाजूच्या गटारमध्ये पलटी झालेले आहे. ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे, मात्र यात चालक आणि वाहक दोघे देखील बचावलेले आहेत. या अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी आयसर टेम्पोचा पाठलाग करून हा आयसर टेम्पो उमदी पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे.